समन्वय प्रतिष्ठान आणि श्री निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने आणि आध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहर आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आज महाशिवरात्रीनिमित्त होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान आयोजित करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार आणि समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आचार्यजी आशिष कुमार जानी यांच्या पौरोहित्याखाली आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला आज ठाणे शहरातील भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी, त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. यावेळेस आमदार श्री संजय केळकर, माजी खासदार श्री संजीव नाईक यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाला आपला पाठिंबा दर्शवला. आज सकाळपासूनच मोठ्या संख्येने भाविकांनी देखील या ठिकाणी येऊन आपल्या लाडक्या शंभू महादेवाचं दर्शन घेतलं.
होमात्मक लघुरुद्र अभिषेक आम्ही दरवर्षी आयोजन करत असतो. हे पाचवं वर्ष आहे आणि आपण बघतो की मोठ्या संख्येने या इकडे भक्तगण आलेले आहेत. त्याचबरोबर ज्यांना प्रयागराजला त्रिवेणी संगममध्ये स्नान नाही करता आलं, त्यांच्यासाठी त्रिवेणी संगमचं जल या इकडे आणलेलं आहे, जेणेकरून त्यांचा लाभ त्यांना घेता येईल. मी आपल्या माध्यमातून समस्त ठाणेकरांना आवाहन करेन की त्यांनी आवर्जून या संधीचा सार्थक
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.